आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने आज रोजी 12 जानेवारी 2025 दिवशी राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती साजरी करण्यात आली. संपूर्ण अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्याची प्रेरणा देणारे राजमाता जिजाऊ माँसाहेब, बहुजनांच्या हितासाठी स्वराज्याची बांधणी, सर्व समाजाला न्याय देणारे राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचे विचार आणि यांचा आदर्श घेऊन आज रोजी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्हा कार्यालयामध्ये जयंती साजरी करण्यात आली. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष परशुराम कांबळे, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रकांत कोलप, मिरज तालुका अध्यक्ष भाऊसाहेब कोळी, मिरज तालुका महिला आघाडी अध्यक्षा सौ सुनीताताई काळे, मिरज शहर महिला आघाडी अध्यक्षा सौ ताहेरा शेख, मिरज शहर महिला आघाडी सचिव श्रीमती अफसाना मोमीन, समीर मुल्ला, सौ रेश्मा मुल्ला, अरुण सत्राळकर, सौ स्मिता सत्राळकर, यश किरत कर्वे, अभिनव रास्ते, सोनू काळे, राजेंद्र थोरात, राजू शास्त्री, PRP पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Aavaj 24 न्यूजसाठी प्रतिनिधी यल्लप्पा दशवंत.
ओके.
आज रोजी 12 जानेवारी 2025 पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीने राजमाता जिजाऊ माँसाहेब यांची आज आम्ही जयंती साजरी केलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना स्वराज्याची प्रेरणा देणारे आईसाहेब जिजाऊ माँसाहेब यांनी अखंड भारत देशासाठी व स्वराज्याच्या बांधणीसाठी प्रेरणा देणारे आणि त्यांचे आदर्श घेऊन आम्ही सर्व मावळे आणि भीमसैनिक आणि सर्व बहुजनातले नागरिक आज आम्ही जिजाऊ माँसाहेब यांचा आदर्श घेऊन, सर्व महापुरुषांचा आदर्श घेऊन आम्ही आज सामाजिक बांधिलकी ठेवून आज हिंदू मुस्लिम ऐक्य करून सर्व महापुरुषांची जशी जयंती साजरी करतो, तसंच आज आम्ही आमचे राजमाता आणि आमचं श्रद्धास्थान जिजाऊ माँसाहेबांची आम्ही आज जयंती साजरी करत आहोत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी एजाजभाई मोमीन व सर्व जिल्ह्यातले पदाधिकारी, तालुक्यातले पदाधिकारी, महिला आघाडी, युवक आघाडी आणि सर्व माझे पदाधिकारी, कार्यकर्ते मिळून आम्ही आज आमच्या कार्यालय येथे जिजाऊ माँसाहेबांची, राजमाता जिजाऊ माँसाहेबांची आम्ही आज जयंती साजरी केलेली आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.